तर मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच अर्थातच जानेवारीमध्येच कोकण मंडळाच्या जवळजवळ 5311 घरांची लॉटरी ही जाहीर झालेली आहे आणि त्या लॉटरीच्या माध्यमातून अनेक जणांच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. या लॉटरीतील काही काही ठिकाणी उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे, पण काही ठिकाणी अद्यापही प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही. उदाहरण सांगायचं झालं तर विरार येथील बोळिंज या ठिकाणी जी काही घरे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या अंतर्गत या योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आली होती, अद्यापही तेथील घरांना हवी तशी मागणी होताना दिसत नाही. आणि म्हणून कुठेतरी म्हाडाकडून ज्या काही योजना राबवल्या जात आहेत, जे काही उपाय केले जात आहेत की ते उपाय कुठेतरी फोल ठरताना दिसत आहेत. आणि पुन्हा एकदा नव्याने म्हाडाने आता ही घरे मागेल त्याला घर या योजनेअंतर्गत विकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत, नेमकं या योजनेमध्ये तुम्हाला काय काय बेनिफिट होणार आहेत, काय काय कुठे कुठे नियम शिथिल केले जाणार आहेत आणि नेमका या योजनेअंतर्गत जी काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत त्यांचा कार्पेट एरिया आणि त्यांची किंमत या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही बोळिंज विरार हा जो काही पट्टा आहे या भागामध्ये पाण्याची खूप टंचाई असल्याचं आपण वारंवार पाहिलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी या घरांना हवी तशी मागणी होताना दिसत नाहीये. म्हणजे अनेक दिवसापासून आपण ते पाहिलेलं आहे, परंतु आता कुठेतरी याच प्रकल्पाला सूर्य धरणातून पाणी पुरवठा होत असल्याचं म्हाडाने मागील काही दिवसापूर्वी सांगितलेलं आहे. एकंदरीत हा जो काही प्रकल्प आहे मित्रांनो, विरार बोळिंज येथील प्रकल्प हा 10,000 घरांचा प्रकल्प आहे. त्याच्यापैकी 5,000 घरे ही विकली गेली आहेत, परंतु अद्यापही 5,000 घरे ही विक्रीविना शिल्लक आहेत. आता या घरांना प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत लॉन्च करण्यात आलं होतं. मागील 3 ते 4 महिन्यापासून ही योजना सुरू होती, पण त्यालासुद्धा हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळं आता म्हाडाच्या काही नियमांना शिथिलता देण्यात येणार आहे. अर्थातच काही नियम हे शिथिल केले जाणार आहेत. त्यात मित्रांनो आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या नॉर्मल लॉटरीसाठी जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करणे, तुमचं इन्कम सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, विशेष प्रवर्ग आहे, अपंग हँडिकॅप सर्टिफिकेट आहे किंवा तुमचं PAN card, Aadhaar card, income, domicile हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागत होते. पण आता नवीन नियमानुसार किंवा नवीन योजनेत जी काही मागेल त्याला घर योजना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त दोनच डॉक्युमेंट्स द्यावे लागणार आहेत. एक आहे आधार कार्ड, दुसरं आहे पॅन कार्ड. या दोनच डॉक्युमेंट्सवरती तुमची जी काही पात्रता आहे ती निश्चित केली जाणार आहे आणि तुम्हाला घराचा ताबा दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो दुसरी गोष्ट अशी आहे की जे कोणी अर्जदार हे दोन डॉक्युमेंट्स घेऊन घर बुक करतील आणि या घरांचं 100% पेमेंट करतील त्यांना फक्त आणि फक्त 2 आठवड्यामध्येच ताबा दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही इलिजिबल असाल, तुम्ही लोन करू शकता. लोन प्रोसेस असेल तर थोडा वेळ जास्त वेळ लागू शकतो, पण जे लोक घर बुक करतानाच 100% अमाऊंट भरतील, 100% पेमेंट करतील, त्यांना मात्र 2 आठवड्यामध्ये हा ताबा दिला जाणार आहे. त्याशिवाय तिसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जर एखादी शासकीय संस्था असेल किंवा खाजगी संस्था असेल त्यांनासुद्धा जर या ठिकाणी घरे हवी असतील, जर एखादी संस्था 100पेक्षा अधिक घरे जर बुक करत असेल तर त्यांना प्रत्येक घरामागं 15% सूट ही नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. अर्थात 15% तुम्हाला या ठिकाणी कन्सेशन मिळणार आहे. म्हणून एकंदरीत ज्या ज्या अर्जदारांना या ठिकाणी घरे घ्यायचे असेल नक्कीच ते फक्त पॅन कार्ड आणि आधार कार्डवरच ते नक्कीच या ठिकाणी घरे बुक करू शकतात. नेमकं ही घरे कशी आहेत, नेमकं या घरांचा कार्पेट एरिया काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी 2 प्रकारचे घरे उपलब्ध आहेत. पहिलं आहे 1 BHKचं घर, दुसरं आहे 2 BHKचं घर. 1 BHKचं घर जे आहे मित्रांनो त्याचा कार्पेट एरिया 330 स्क्वेअर फीट असून त्याची किंमत 23,28,566 रुपये एवढी आहे. तर त्याच ठिकाणी जी 2 BHKचे घरे आहेत त्यांचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो 675 आणि त्या घरांची किंमत आहे 41,81,834 रुपये. म्हणून एकंदरीत ज्यांना 2 BHKचे घरे घ्यायचे असेल ते 2 BHKचे घरे घेऊ शकतात, ज्यांना 1 BHKचे घरे हवे असेल ते 1 BHKची घरे घेऊ शकतात. इथे तुम्हाला उत्पन्नाची कुठलीही अट नाही आहे, कुठलीही मर्यादा नाही आहे, तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे, तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे, तुम्हाला शपथपत्रांची आवश्यकता नाही आहे. म्हणून ह्या सगळ्या जे काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया या ठिकाणी राबवल्या जाणार नाहीत. याच्यातून त्यांना सूट देण्यात आलेली आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त अर्जदारांनी ही घरे घ्यावीत असा त्यामागचा उद्देश असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. आता ज्यांना घरे घ्यायचे असतील मित्रांनो ते तुम्ही साईटवरती जाऊन ते घर पाहू शकता, घर निवडू शकता आणि म्हाडाच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही हे घर बुक करू शकता. या संदर्भात म्हाडाने आवाहन केलं आहे की ज्यांना ज्यांना अशा प्रकारे घरं बुक करायची असेल तर mhada कार्यालयात जाऊन ते डायरेक्ट घरे बुक करू शकतात. कारण त्या ठिकाणी जे काही पाण्याचा विषय सांगितला होता मित्रांनो, पाण्याबद्दलही विशेष विषय मिटला असे सांगण्यात आलेलं आहे की त्या ठिकाणी सूर्या धरणातून पाणी पुरवठा केला जात असल्याचं म्हणून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आता एकंदरीत मागेल त्याला घर ही योजना नेमकं यशस्वी ठरते किंवा नाही हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि पुढील काळामध्ये नेमका जर ही योजना यशस्वीरित्या राबवली गेली तर नक्कीच अशा योजना इतर संस्थांकडून सुद्धा राबवल्या जाऊ शकतात, यात मात्र शंकाच नाही. कारण मित्रांनो आतापर्यंत जवळजवळ 11,000 घरे ही विक्रीविना पडून असल्याचं समजलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ती घरेसुद्धा याच पद्धतीने विक्री केली जाऊ शकतात असे कुठेतरी बोललं जात आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमका मागेल त्याला घर या योजनेअंतर्गत नेमकं अर्जदार कसा प्रतिसाद देतात आणि नेमकं याला किती प्रमाणात यश मिळतं हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.